सगळ्या मथुर प्रेमींसाठी चालू आहे नियोजन बारा तारखेसाठी. पैरा चांगला भेटला शंभर टक्के घेऊन येणार ना, मी स्वतः येणार कोरेगाव मैदानात. फक्त तुमच्या सर्व फॅन फॅमिलीसाठी सगळ्यांचा प्रेम आहे, आशीर्वाद आहे. जेवढी पण फॅन फॅमिली आहे नाराज नाही झाली पाहिजे ना, तुम्हाला मी कधीच नाराज नाही करणार, त्यासाठी प्रयत्न चालू आहेत. आता आता कुठे मनाची इच्छा लागलेली आहे. भरपूर कॉल आले महाराष्ट्रातून, पूर्ण बाहेरून, कोल्हापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, प्रत्येक भागातून जेवढे आपले फॅमिली आहे सर्वांनी फोन केले, मेसेज केले, यूट्यूबच्या माध्यमातून बाईट टाकल्या का मथुरला कोरेगाव मैदानासाठी घेऊन या. तर नक्कीच फॅन फॅमिलीसाठी मथुरला जिथे तुम्ही सांगणार तिथे तुमच्यासाठी घेऊन येणार मी. आज जेवढे पण आपले फॅ फॅन फॅमिली आहेत सर्व आज कट्टर आहेत आपले. जे पण दोन लाख तीन लाख फॅन फॅमिली आहे त्यांच्यासाठी शंभर टक्के मथुरला घेऊन येणार. आता नेटवर्क जाईल मित्रांनो.